नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी चविष्ट, खमंग, चरचरीत असे मस्त अगदी हिरवगार असे palak paneer पाहणार आहोत. हिरवागार पालक कसा राहील यासाठी खूप काही ट्रिक्स आणि टिप्स सहित आपण ही रेसिपी घेऊन येत आहोत. चला तर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक तर नक्की करा. चला तर अशाच ह्या झणझणीत लसणाचा तडका दिलेले palak paneer कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून घ्यायचा आहे, थोडेफार देठं राहिले तर काही हरकत नाही आणि स्वच्छ असं आपण हे धुवून देखील घ्यायचं आहे. आता मी नुकतंच हे पालक धुवून घेतलं होतं, त्यामुळे ह्यामध्ये थोडं थोडं पाणी आहे. पाणी असेल तर काही हरकत नाही. तसंच आपण हे आता काय करणार आहोत, एका कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि हे पालक आपण उकडून घेणार आहोत. चला तर मी पूर्ण हे एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी एकच ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून ही कढई आपण गॅसवरती ठेवायची आहे आणि पालक आपला हा उकडून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथं आपण पालकामध्ये 1 चमचा साखर आणि 1 चमचा मीठ टाकायचं मात्र विसरायचं नाही. मी टाकलं होतं अगोदरच, पण माझा इथं व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर त्यानंतर आपण इथं गॅसवरती हे उकडून साठी ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता पाणी उकळत आहे. आता काय करायचं, थोडंफार याला आपण उलत पालत करायचं आहे. का तर असं केल्यानं काय होईल की व्यवस्थित सगळ्या बाजूने हा पालक व्यवस्थित शिजला जाईल आणि आपल्याला छान असा अगदी कमी प्रमाणात हा पालक शिजवून घ्यायचा आहे. अगदी जास्त गरगरीत असा शिजवून घ्यायचा नाही. अगदी 2च मिनटं आपण गॅसवरती ठेवायचा आहे आणि लगेचच पाणी उकळल्या उकळल्या पूर लगेचच आपल्याला हे पालक काढून घ्यायचं आहे. आता मी लगेचच याला खाली काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, हा असाच पालक फक्त यातलं पाणी निथळवायचं आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, म्हणजे काढून घ्यायचं. का असं का करायचं, कारण आपल्याला हा हिरवागार असा पालक जर हवा असेल तर ही प्रोसिजर फार महत्त्वाची आहे. आता काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपण हे पालक शिजलेलं जे काढून घेतलं आहे त्या भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतायचं, अगदी थंड पाणी ओतायचं आहे आणि असंच हे आपण झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर आपण इकडं काय करूया, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, अगदी चमचाभर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे 1 चमचा टाकायचे. मोठे 2 कांदे मी घेतलेले आहेत, लांब लांब आकाराचे कट केले तरी देखील चालू शकतात. आणि त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील आपण याच कांद्यामध्ये टाकायचा आहे. आणि छान असा आपण हा सोनेरी कलरवरती काय करायचा आहे, पूर्ण हा कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं पूर्ण हा कांदा आणि टोमॅटो जे काय आहे भाजलेला आहे. यातच आपण काय टाकायचं आहे, लसूण टाकायचा आहे आणि अद्रक देखील टाकायचं आहे आणि त्यानंतर हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता आपण पालक जे पाणी घालून ठेवलं होतं, त्याची आता छान प्युरी करून घेऊया. आता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पालक काढून घेणार आहे आणि याची छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपण इथं सगळी ही प्युरी बनवून घेतलेली आहे, कारण पालक जास्त होता त्यामुळे मी 2 स्टेपमध्ये ह्याची प्युरी बनवून घेणार आहे. बघू शकता अगदी हिरवागार असा हा पालकाचा जो प्युरी आहे, जी पेस्ट आहे ती बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी हिरवागार असा हा पालकाची पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण इथं मसाला तयार करून घेऊया. आता मी इथं कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकचं जे काही मसाले आपण भाजून घेतले ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याचमध्ये आपण एवढ्या प्रमाणात मी काजू घेतलेले आहेत. इथं 10-12 इथं आपण काजू घ्यायचे आहेत. हे काजू जे आहे ते रात्रभर पाण्यात भिजवून घेतले तरी देखील चालू शकतात. आता मी तसेच इथं टाकलेले आहेत. आता त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाका आणि मस्त ह्याची पेस्ट बनवून घ्या. आता बघू शकता व्यवस्थित अशी आपण ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी बारीक होता होईल तेवढी बारीक आपण ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता आपण दोन्हीही इथं आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे पालकाची प्युरी पण तयार झालेली आहे आणि मसाले जे काही आहेत आपण घेतलेले ते देखील बारीक झालेले आहेत. लक्षात ठेवा, पालक पनीर बनवताना अजिबात जास्त मसाल्यांचा वापर करायचा नाही. चला तर मी इथं 200 ग्रॅम प्रमाणामध्ये इथं काय घेतलेलं आहे, पनीर घेतलेलं आहे. आता पनीर तसंच पालक पनीरमध्ये टाकतात, पण आपण इथं थोडंसं ह्याला काय करूया, फ्राय करून घेऊया, म्हणजे याची चव जी आहे ती दुपटीने वाढते. मी अगदी गॅसवरती एक चमचाभर तूप टाकलं होतं आणि त्या तुपामध्ये हे फक्त परतवून घेणार आहे. जास्त परतवत बसायचं नाही, अगदी थोड्या प्रमाणात, म्हणजे त्याचा कलर मात्र पनीरचं अजिबात बदलू द्यायचं नाही आहे. फक्त 1-2 मिनटं इथं आपण फक्त परतवून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने काय होईल, त्याची चव जी आहे ती दुपटीने वाढेल आणि दिसायला देखील अतिशय सुंदर दिसेल. असंच मी कच्चं पनीर कधीही कुठल्या पदार्थामध्ये वापरत नाही. चला तर आता त्यानंतर आता आपण पालक पनीर बनवायला घेऊया. आता मी गॅसवरती 2 मोठे चमचे तेल टाकलं होतं, त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोचं ते वाटण यामध्ये टाकायचं आणि छान असं पूर्ण हे वाटण भाजून घ्यायचं. हे वाटण जे आहे म्हणजे कांदा टोमॅटो जे आहे ते आपण ऑलरेडी काय केलं होतं, थोडंसं भाजून घेतलं होतं, त्यामुळे इथं जे काही मसाले आहेत ते जास्त भाजत बसायची काही गरज नाही. अगदी 1-2 मिनटं आपण हे परतवून घ्यायचं. छान असं भाजला, छान असा सुगंध सुटला की ओळखून जायचं की मस्त असे हे तेल सुटेपर्यंत पूर्ण हे मसाले भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण काही आणखीन मसाले ॲड करणार आहोत. म्हणजेच काय, यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा धनेपूड टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथं गरम मसाला टाकलेला आहे.
मीठ चवीपुरतं आणि लाल तिखट 1-2 चमचे मी इथं टाकलेला आहे. चला तर आता पुन्हा एकदा हे तेल सुटेपर्यंत मस्त असे हे मसाले पूर्ण परतून घेऊया. म्हणजे ह्या मसाल्यामध्ये जे दुसरे आपण मसाले टाकले होते ते छान असे भाजले जातील आणि त्यानंतर आपण पालकाची प्युरी जी आहे ती टाकायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही अगोदर जर काही पालकाची प्युरी जर टाकली म्हणजे मसाले लाल तिखट वगैरे टाकायच्या अगोदर जर टाकलं तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणजे हिरवागार असा पालक राहणार नाही. आपल्याला नंतर टाकायचा आहे आणि पालक आपण थोड्या प्रमाणात उकडून घेतलेलंच आहे, त्यामुळं मसाल्यामध्ये जास्त पालक भाजत बसायची काही गरज नाही. अगदी मिनिटभरासाठी मी झाकण ठेवते आणि पुन्हा एकदा आपण हे बघू शकता व्यवस्थित आता हे पालक त्यामध्ये काय झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे, भाजलं गेलेलं आहे, शिजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, लगेचच आपण जे काही पनीर घेतलं होतं ते देखील त्यामध्ये ट्रान्सफर करूया आणि त्यानंतर परतवून घेऊया. आता यामध्ये मी टाकणार आहे ते म्हणजे फ्रेश क्रीम जे असतं, म्हणजे अगदी फ्रेश असं क्रीम जे मिळतं तेच क्रीम आपल्याला यामध्ये वापरायचे आहे. अगदी 2 ते 3 चमचे मी यामध्ये फ्रेश क्रीम वापरलेला आहे. फ्रेश क्रीम व्यतिरिक्त तुम्ही दुधाची साय पण वापरू शकता, त्याने देखील अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं आपण काय करायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं कलर आलेलं आणि अतिशय भन्नाट चवीचं इथं आपलं palak paneer तयार झालेलं आहे. आता पालक पनीरला तडका तर झालाच पाहिजे, त्यामुळे मी इथं काय केलेलं आहे, एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर थोडंसं वितळलं की लगेचच आपण भरपूर प्रमाणामध्ये लसूण मी इथं बारीक करून घेतला होता, म्हणजे 1-2 लसणाचे जे गड्डे असतात ते घेतले होते आणि ते छान असे बारीक करून घेतले आणि ते लसूण या तडका पॅनमध्ये टाकायचे, म्हणजे त्या बटरमध्ये टाकायचे आणि मस्त असं अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा लसूण काय करायचा, भाजून घ्यायचा. मस्त असा कलर आलेला आहे आणि लगेचच तो लसूण आपण या पनीरमध्ये टाकून सोडायचा. म्हणजे आत्ता इथं आपलं बनवून तयार झालेलं आहे ते म्हणजे लसून palak paneer तयार झालेला आहे. असा हे मस्त लसुणी पालक आपण अगदी चविष्ट आणि भन्नाट लागतो. आता मी थोडंसं एक चमचाभर तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये 2 सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. अगोदरच ही प्रोसिजर मी का केली नाही, म्हणजे कारण लसणामध्ये जर आपण ही जर मिरची टाकली असती तर पूर्ण करपली असती, कारण लसूण भाजायला थोडासा वेळ लागत होता, त्यामुळं मी नंतर ही जी काही मिरची आहे ती टाकलेली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं कलर झालेलं आणि अतिशय भन्नाट चवीचं इथं आपलं लसुणी palak paneer हे तयार झालेलं आहे. अतिशय भन्नाट कलर आलेला आहे आणि आहे असा हिरवागार पालकाचा कलर देखील राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर हे तुम्ही चपाती रोटीबरोबर सर्व करू शकता. मुलं जर पालक खात नसतील तर अशीही palak paneer तर जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका की palak paneer कसं बनलं. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि कोल्हापुरी तडक्याचा आस्वाद घेण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि palak paneer कसं बनलं आहे ते मात्र कमेंट करून नक्की सांगा.